करून आलं आहे आणि त्यामुळे होणारा सतत वाचना आणि त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम कुठे ना कुठे घड्यावर होतो आणि आज त्या स्थितीत आहे आज लोकसभेच्या निवडणुकीच्यासाठी

देशामध्ये अनेक वर्ष आहेत त्याच्यापैकी भारतीय जनता पार्टी हा एक पक्ष आहे आणि त्यांच्या हातामध्ये देशाचं राज्य आमचा प्रयत्न आहे की त्यांना सबंध देशाचा अधिकार दिल्यानंतर ज्या पद्धतीनं त्यांनी पाहिलं टाकले निर्णय घेतले त्यामुळं समाजाचा मोठा वर्ग आज अस्वस्थ आहे आणि म्हणूनच हे सबध देशाचं राजण योग्य सह कसं आणता येईल त्याचा विचार आम्ही व्यक्त करतो वेगवेगळ्या पक्षाच्या लोकांना आम्ही एकत्र बसवलं इंडिया नावाचं एक नवीन संघटन चाललं आणि हे संघटन चालल्याच्या नंतर परिस्थिती बदलायला पाहिजे आज केरळमध्ये लाज राज्य नाही तिथे जाव्या पक्षाचं राज्य आज तामिळनाडूमध्ये भाजपचं राज्य नाही त्या ठिकाणी दुसऱ्या भाषाचं राज्य आहे आज आंध्रमध्ये भाजपचं राज्य नाही आणखीना असे अनेक राज्य आहेत की त्या ठिकाणी भाजपचं राज्य नाही राज्य आहे कुठं महाराष्ट्रात त्यांचं राज्य आहे गुजरातमध्ये त्यांचं राज्य मध्य प्रदेशमध्ये त्यांचं राज्य राजस्थानमध्ये त्यांचं राज्य उत्तर प्रदेशमध्ये त्यांचं राज्य आसाममध्ये त्यांचं राज्य ही जी यादी मी असली तेवढं देश सोडले तर बाकीच्या कुठल्याही ठिकाणी आज भाजपचं राज्य राज्य नाही आणि त्या फारशे वेळे लोकसभेची निवडणूक होते आणि म्हणून आमचा प्रयत्न आहे की या देशाच्या जनतेच्या सुखदुःखाची सम्रध होणारी नीती ही घेऊन देशाचा कारभार आज करण्याची आवश्यकता आहे आणि तो यशस्वीपणाने करायचा असेल तर भाजपचा पराभव केल्याच्या दुसरं भेटतं नाही મહારાષ્ટ્રાદે અકફર આપણે ત્યાં ફક્શન વૈશિષ્ટ તમજાતી દે પાણી દેના મત નોકરી શિકનાર મનટત અનેક પ્રકાર લમદાતી દેવન દહેશતવાદાને હવે છે હોય છે आज देशाचे राज्य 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 कच्छ करत आणि म्हणून या गोष्टीकडे भारताने फायदा पाहिजे महाराष्ट्रामध्ये मी ठिकठिकाणी हेलतो आहे मला एक गोष्ट दिसते की महाराष्ट्रातल्या जनतेने निर्णय घेतला आहे त्यांना बदल हवा आहे आणि तो बदल भाजपला सत्तेचं दुखा घेऊन टाकून नव्या विचाराच्या हातामध्ये तो बदल जायचा अभ्यासा तालुक्यामध्ये इंदाभूर तालुक्यामध्ये एक वेगळी स्थिती आहे आणि या ठिकाणी माझी खात्री आहे किंवा सगळ्यांच्या सामुदायिक शक्तीनं आज इंदाभूर तालुक्यात तुमच्या हातात सत्ता येईल याच्यामुळे माझ्या मनात शंका नाही काही लोक दुसरं सांगतात સંસદ લોક સ એક આમદાર સુધા કેલ મંત્રી અંગત તેને સંગીત કઈ લોક આવેલા ત્યાં સંસદા અને ત્યાં સ की आम्हाला तुमच्या भाषाला सहकार्य द्यायचं आहे तर आम्हाला हे सांगण्यात आलं की तुम्ही जर या लोकांना सहकार्य करत असाल तर तुमच्या शेतीचं पाणी आम्ही बंद करू शिगिची गोष्ट आहे शेतीचं पाणी त्यांच्या बाबांची इच्छित नाही हा शेती भाषा मी त्यांना एवढंच सांगू शकतो अरे मामा काय बोलतो हे लक्षात तुझ्यासाठी उलटही लक्षाचे तुला सर्व करायला हे लागणार नाही तुला काय घट केलं तुझ्यासाठी काय केलं गुजरातमधनं औषध्या कंपनीच्या एजन्सी त्यांना हवा होत्या माझ्याकडे मी कुणाला त्यांच्याशी बोललो સ્કૂટર કારજન્સી મદદ વેન દુકાનો કારણ કે મદદ વે વિચાર કરતો લ કુટુંબ લાન સમાજ કઈ લોક ઉભા કરના દે પાઠિ દે એ ગરજ આપી ભૂમિકા મેં ઘણી પણ તી ભૂમિકા ઘણી त्याचा त्यांचे पाय आज जमिनीवर आलेले त्यांचे पाय हे हवेत गेले त्यांचे लोक हे हवेत गेले आणि मी एवढं सांगू इच्छितो तुम्हाला या तालुक्यामध्ये कोणीही सत्तेचा गैरवापर करून तुम्हाला दमदारी देत असेल तर त्या लोकांना त्यांची जागा दाख दाखवणं हे काम अक्षरशः एक एकशे दोन दिवसात आम्ही करू शकतो आज त्या रस्त्यांनी जायचं नाही तुम्हाला करा आणि लोकांसाठी वीज वागा वीज बोला हे मला सांगायची वेळ आहे हे जे आहे ते इतरच नाही आज देशामध्ये आहे आज मी अनेक राज्यात लोक हा झाडकं नावास आहे त्या धडक्याला

あねかれちゃうな、あらおうで。あねせんね。もうじさよんちゃうのによけねえ。あしもめかくとまに。じゃあ、やむけわちゃうな、じいちゃう。つるがめでたくねえ。あすぜいので。やるぜ、やむけわちゃうな。てつるがちゃった。ああ、ろかんちゃう8人で。あんろかんちゃう8人や。 やんばかし、上かしにけた。え、さあ、さ,さ,さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さあ、さ आणखी काही गोष्टी करत असतील तर तुम्ही येते ती चिंता करू नका सरळ फळ तुमच्या हातीशी काय व्यवहार राहील ही गोष्ट या ठिकाणी सांगतो आणि मला रसावस अधिक शक्य राहील पुन्हा काहीतरी येईल आणि सविस्तर मिळेल आणि तुम्हाला लोकांना साथ देईन एवढंच या ठिकाणी सांगतो त्यासाठी सोपया सुरे इन्फ्यूवे गए आज आप को दी सीले श्रीचंद ने ले ले संस्थावे गुना एक का चला काम से संगे गए से सी खुल गए सी खुल लक्षा सेवा antisymmetric खुल लक्षा सेवा वो चले चले नहीं कहना विजय करना हे सूर्य करना अच्छा समझ से अध्यक्ष বাড়ি যোন সব সব করে বাড়ি구나 कोणाचा आवाज जनतेचा ताय